आजच्या युगात सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये राहत असताना प्रत्येक मनुष्य हा नैसर्गिक वातावरणात जगण्याची इच्छा करत असतो, पण वेळात वेळ काढून आपण स्वतःसाठी जगायला पाहिजे. शहराच्या धकाधकीच्या जीवनापासून एक आरामदायी वातावरण आणि विरंगुळा म्हणून आम्ही Greeshas Agro Tourism सुरू केलेला आहे. ही आमची संकल्पना शहरी जीवनापासून एका नैसर्गिक वातावरणात और एका गावाच्या वातावरणात प्रत्येक पिढीला जगता आलं पाहिजे आणि एक नवीन असा अनुभव यासाठी आम्ही Greeshas Agro Tourism सुरू केलेला आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जर आपल्याला एक नैसर्गिक वातावरणात जर जायचं असेल तर Greeshas Agro Tourism सारख्या ठिकाणी आपण जाऊन त्या सगळ्यांना नैसर्गिक वस्तूंचा आनंद घेऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, मी सोनाली वनवे आज आपल्याला दाखवते आहे की Greeshas Agro Tourismला आम्ही काय काय सुविधा देत असतो. आमच्या Greeshas Agro Tourismला येत असताना आपल्याला एक नैसर्गिक असं वातावरण मिळेल, सोबतच सात्विक जेवण आणि बायो ऑर्गॅनिक फार्मिंगचा एक आनंद घेता येईल. तुम्हाला एंटरटेनमेंटसाठी, विरंगुळ्यासाठी swimming pool, rain dance, water canal, kids play area राहील, लॉन गार्डन राहील, तसंच एक स्वादिष्ट जेवणाचा, चुलीवरच्या जेवणाचा एक आनंद तुम्हाला घेता येईल. Greeshas Agro Tourismला येताना आपण family get together, event, parties organise करत असतो. तसंच डेस्टिनेशन वेडिंग आणि engagement, pre wedding shoot, pre maternity shoot ह्या सगळ्या सुविधा आपण तिथे देत असतो. तसेच आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सोय उपलब्ध करून देतोय, एज्युकेशनल टूर करतो आहे, स्कूल पिकनिक अरेंज करतो आहे. Greeshas Agro Tourismला बुकिंग देताना तुम्हाला एक सर्वात मोठा फायदा असा असतो की आम्ही एका वेळेस एकच बुकिंग घेत असतो, कारण त्यामुळे प्रत्येकाचं एक वैयक्तिक जीवन असतं जे त्याला एक चांगल्या वातावरणात घालवायचं असतं आणि त्या वैयक्तिक जीवनामध्ये इतर कोणाचं इन्व्हॉल्वमेंट नको आणि स्वतःच्या परिवारासोबत एक चांगला वेळ घालवता आला पाहिजे, म्हणून एका वेळेस आम्ही एकच बुकिंग घेत असतो. आणि बुकिंगसाठी माझा नंबर आहे nine zero two one double four seven triple one, यावर तुम्ही संपर्क करू शकता अधिक माहितीसाठी. धन्यवाद. काळा मातीत मातीत.